आता रेसिपी बनवणं म्हणजे डाल भात बनवणं इतकं सोपं झालेलं आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये परफेक्ट प्रमाण, परफेक्ट कृती हे सगळं काही तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे. आता जेव्हा कधीही तुम्हाला Chickenbiryani खायची असेल तर रेस्टॉरंटमध्ये जायला नको, घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. जर तुम्हाला स्वयंपाक येत नसेल तरीसुद्धा हा व्हिडिओ बघून तुम्ही आरामात मस्त Instant Chicken Biryani बनवू शकता. पाहुणे आले तरीही तुम्हाला काही टेन्शन घ्यायला नको. म्हणून रेसिपी शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओमध्ये जे काय टिप्स सांगणार आहे ते सुद्धा नेहमीच लक्षात ठेवा. तर मंडळी, जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर स्वच्छपणे ना हात वगैरे धुवून मस्त आपल्याला Chicken घ्यायचे, कारण Chicken मॅरिनेट करायचे. ते सव्वा किलोची कोंबडी घ्यायची आणि ती साफ वगैरे करून एक किलोभर भरते. त्याचसोबत त्याच्यामध्ये हिरवा मसाला घालायचा आहे, म्हणजे दोन मूठ कोथिंबीर, दोन मूठ पुदिना, पंधरा ते अठरा लसणाच्या पाकळ्या, सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं. हे सगळं बारीक चिरून किंवा पेस्ट करून घालायचं आहे. एक लिंबाचा रस, दोनशे ग्रॅम दही, एक टमॅटो मोठा, अर्धा चमचा हळद, चार चमचे Simply Swadisht आगरी मसाला, दोन चमचे भरून गरम मसाला किंवा Biryani मसाला, चवीपुरतं मीठ, दोन चमचे भरून तूप, हे सगळं लावून मस्त मॅरिनेट करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घरचा फ्रेश कुटलेला गरम मसाला घालू शकता, जसं की मी Simply Swadishtचा गरम मसाला घातलेला आहे. आता कोळशाची धुरी द्यायची आहे, म्हणजे मस्त असं कोल्ड इफेक्ट येईल. दहा ते पंधरा मिनिटं ठेवा आणि आता हे Chicken आपण एक तासभर मॅरिनेट करत ठेवूया आणि तांदूळसुद्धा भिजत ठेवायचे आहेत आपल्याला. तर इथे मी एक किलो तांदूळ घेतलेले आहेत. एक किलो जर Chicken तर एक किलो तांदूळ, बासमती तांदूळ घ्यायचे आहेत. तीन चार वेळा पाण्यात स्वच्छपणे धुवून भिजत ठेवा. जेवढं तास तुमच्याकडे असतील तेवढं तास भिजत ठेवा. नंतर भात घालण्यासाठी दोन चमचे तूप, थोडेसे खडे मसाले म्हणजे तेजपत्ता, दालचिनी, मोठी वेलची, चक्री फूल, थोडीशी मिरी, थोडीशी लवंग आणि एक चमचाभर शहाजिरा सगळं घाला. त्यासोबत तांदूळ घालून हलकंसं परतून घ्या. त्याच्यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी थोडं जास्ती प्रमाणात म्हणजे अडीच पटीने पाणी घालायचं आहे. एक लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे सगळं घालून मस्त ह्या प्रकारे भात शिजवून घ्यायचा आहे सुटसुटीत. एक दाणा राहिला की काढून घ्यायचं आणि परातीत पसरून घ्या, म्हणजे छान सुटसुटीत होईल. आता मॅरिनेट केलेलं Chicken वैरायला घेऊया. सुरुवातीला आपण दोन चमचे तूप घातलं होतं, तर वरून फक्त तेल घालायचं. ज्या तेलामध्ये मी कांदा म्हणजे बरिस्ता तळून घेतलाय तेच तेल वापरलंय, पाच चमचे भरून, जास्ती तेलकट होणार नाहीये. मस्त अशी उकळी घ्यायची, बिलकुलही पाणी वगैरे घालायचं नाहीये. एक उकळी आल्यानंतर आता याच्यावर आपल्याला तांदूळ पसरून घ्यायचे आहेत, पण त्याआधी तयार केलेला बरिस्ता वरून आपल्याला घालायचा आहे. बरिस्ता तुम्ही मिक्सर ग्राइंडमध्ये एकदम पेस्ट करून घेऊ शकता. मी एवढे छान कुरकुरीत तळून घेतले आहेत ना की हातामध्येच तुम्ही चुरून घेऊ शकता बघा. तर साधारण चार मोठे कांदे उभे चिरून मी तळून घेतलेत आणि त्याचं बरिस्ता तयार केलं. हे फक्त चिकनसाठी. गार्निशिंगसाठी तुम्ही आणखीन दोन कांदे एक्स्ट्राचे तळून वरून गार्निश करू शकता.
तर इथे बघा मस्त मिक्स करून घ्या आणि आता लो फ्लेमवर फक्त दमवर आपल्याला शिजवायची आहे. Chicken पूर्णपणे शिजलेली नाही आहे, फक्त एकच उकळी घेतली होती आपण सुरुवातीला. आता तांदूळ पसरून घ्यायचा. आता तुम्हाला लेअर लावायचं असेल तुम्ही लेअर लावून घ्या, पण मी फक्त खाली Chicken आणि वरती भात ठेवणार आहे, म्हणून खाली आधी तवा ठेवलाय. गॅस एकदम म्हणजे फ्लेम एकदम सिमवर ठेवलेलं आहे आणि वरून फक्त आता तांदूळ पसरून घेते, म्हणजे भात पसरून घेते. आता इथे तुम्ही केसर दूध पसरून घ्या बऱ्यापैकी. तूप घालायचं असेल तर वरून तूप घाला, मी तूप घालत नाही कारण ऑलरेडी खूप तूप वगैरे घातलं आहे याच्यामध्ये. बरिस्तावरती पसरून घेतलाय आणि पंचेचाळीस मिनिटं दमवर ही Biryani शिजवली आहे आणि Biryani काय मस्त झाली आहे मंडळी, काय सांगू तुम्हाला. Simply Swadishtमध्ये खूप साऱ्या बिर्याणीच्या किंवा रस्स्याच्या मी रेसिपीज दाखवलेल्या आहेत. कुठलीही रेसिपी हवी असेल तर त्या रेसिपीचं नाव आणि पुढे लिहा Simply Swadisht, ती रेसिपी तुम्हाला यूट्यूबवर मिळेल. तर मंडळी मस्त अशी Biryani झाली आहे, चाखून बघूया. रेसिपी आवडल्यास मंडळी नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला बाकी विसरू नका आणि पाहत राहा Simply Swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.